नमस्कार, मी डॉक्टर Lungade. आज आपण मुतखड्याची लक्षणे बघणार आहोत. ज्या बाजूने किडनीत मुतखडा आहे त्या बाजूने आपल्याला पाठीत आणि पोटात वेदना होतात, पोट दुखते, आपली पाठ दुखते, वारंवार लघवी झाल्यासारखे आपल्याला वाटते, लघवीला जळजळ होणे, थेंब थेंब लघवी होणे, लघवीत काही वेळेस रक्त येणे, मुतखड्यामुळे लघवी तुंबून राहते, त्यामुळे मळमळ आणि उलट्याचा पण त्रास होऊ शकतो. मुतखडा झाल्यानंतर आपण खालील पथ्यपाणी पाळू शकतो. आपल्याला कमी प्रमाणात घ्यायचे आहे किंवा खाऊच नये किंवा कमी प्रमाणात त्याचे सेवन करावे असे पदार्थ आहेत काही. पालक, चवळी, टमाटे, आवळा, चिक्कू, काजू, काकडी, मनुका, कोबी, भोपळा, मशरूम, वांगे, दूध, मटण, मासे. जास्त प्रमाणात कोणते पदार्थ घ्यावे या याचा पण पेशंटला प्रश्न पडत असतो. त्यामुळे प्र पेशंटनी नारळाचे पाणी, भात, साळ, त्यानंतर अननसाचा रस, केळी, बदाम, लिंबू, गाजर, कारले आणि भरपूर प्रमाणात पाणी घ्यावे. किडनी स्टोन झाल्यानंतर त्याचे निदान सोनोग्राफी, त्यानंतर x ray, K U B इत्यादीद्वारे केले जाते. निदान खूप महत्त्वाचे आहे. किडनी स्टोनविषयी आपल्याला मुतखड्याविषयी काही गैरसमज पण बघायला मिळतात की काही ठिकाणी ग्रामीण भागात किंवा शहरी भागात पण काही पेशंटकडून आम्हाला ऐकायला मिळते की बियर घेतल्याने मुतखडा पडतो, परंतु तसे काही उपचार आपण घरच्या घरी करू नयेत. भरपूर लोकांचे किडनी डॅमेज झाल्यानंतर त्यांना कळते की आपली किडनी डॅमेज झालेली आहे. त्यामुळे वैद्यकीय सल्ल्यानुसार ट्रीटमेंट घेणे खूप महत्त्वाचे आहे किडनी स्टोनमध्ये. आणि तो आजार औषधोपचार किंवा शस्त्रक्रियेने एकदम आपण तो मुतखडा काढून टाकू शकतो. आयुर्वेदिक औषधोपचार पद्धतीनेही आपण मुतखड्यावर औषधी उपचार घेऊ शकतो. त्यामुळे वारंवार ज्यांना मुतखडा होण्याची शिकायत आहे त्यांना तो परत परत होणार नाही.